नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण यवतमाळ जिल्हा पोलीस शिपाई भरतीचा दिनांक 7 जुलै 2024 साली झालेला पोलीस भरतीचा जो काही पेपर होता तर तो आज आपण इथे स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्या पेपरचा आज आपण इथे भाग 1 पाहणार आहोत. तर या भाग 1मध्ये आपण त्याचे सामान्य ज्ञान म्हणजे GKशी संबंधित जे काही सुरुवातीचे महत्त्वाचे 25 प्रश्न होते तर ते आपण व्यवस्थित स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर असेच प्रश्न जी काही तुमची येणारी जी पोलीस भरती परीक्षा आहे आता 2026मध्ये, तर त्या लेखी परीक्षेमध्ये असेच प्रश्न असण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या पेपरकडेच वळूयात. तर हा पेपर तुम्ही इथे पाहू शकता. तर हा सेट बीचा पेपर होता. तर आता इथे जे काही सूचना दिलेल्या आहेत म्हणजे वेळ जो होता तुम्हाला 1 तास 30 मिनिटे आणि ह्या 1 ते 15 असल्याची खात्री करावी, म्हणजे पृष्ठांची संख्या 1 ते 15 होती. हे काय सूचना तुम्ही वाचून घ्या. तर एक प्रश्नाला 1 मार्क होता, वेळ 1.5 तास, कोणतीही निगेटिव्ह मार्किंग नव्हती. तर बी सेटचा हा पेपर आहे. तर यातला पहिला प्रश्न तुम्ही इथे पाहू शकता, GKशी संबंधित काय दिला आहे करंट अफेअरचा, स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले? तर आता स्वतंत्र दिव्यांग विभाग जो आहे तर ते स्थापन करणारे पहिले राज्य आपले महाराष्ट्रच होते, म्हणून ऑप्शन एमध्येच तुम्हाला दिलेला आहे. बघा, हा करंट अफेअरशी संबंधित हा प्रश्न होता. तर हा जो विभाग आहे तर हा जो एकनाथ शिंदे 2022ला जेव्हा मुख्यमंत्री होते तर 3 डिसेंबर 2022मध्ये त्यांनी हा दिव्यांग विभाग स्थापण्याची घोषणा केली होती. म्हणजेच कोण आहे पहिले राज्य तर आपले महाराष्ट्र राज्यच होते. अ जे आहे तर ह्या पहिल्या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 2 काय दिलं आहे आपल्याला इथे, महाराष्ट्रातील देवळाली येथील अग्निवारियर हा युद्ध सराव भारत आणि कोणत्या देशाबरोबर पार पडला? तर लक्षात घ्या, वेगवेगळे जे युद्ध सराव असतात म्हणजे भारत आणि विविध जे देश आहेत इतर, तर त्यांच्यामध्ये दरवर्षी जे आहे तर ते वेगवेगळे युद्ध सराव होत असतात. तर ते कोणकोणते, फक्त त्या युद्ध सराव कुठे झाला, त्याची तारीख काय होती आणि कोणत्या दोन देशात झाला, हे तुम्ही प्रत्येक कोणत्या देशाबरोबर होतो ते पाठच करून ठेवा. तर आता इथे अग्निवारियर, तर अग्निवारियर हा जो युद्ध सराव आहे तर तो भारत आणि सिंगापूर यांच्या दोन देशादरम्यान जो आहे तर तो झाला होता. म्हणजे कोणते दोन देश आणि त्यांच्यामध्ये होणारे युद्ध सराव हे पाठच करून ठेवा. यावर एखादा तरी तुम्हाला प्रश्न विचारला जाण्याची शक्यता आहे. ऑप्शन ब जे आहे सिंगापूर, तर ते जे याचं योग्य आन्सर असेल. तर हा युद्ध सराव देवळाली नाशिक या ठिकाणी झालेला होता, अग्निवारियर, भारत आणि सिंगापूर या दोन देशादरम्यान. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 3, व्हिएन्ना येथे पार पडलेल्या वासेनार व्यवस्थेच्या 26व्या वार्षिक सभेत आयर्लंडने कोणत्या देशाला 1 जानेवारी 2023 पासून 1 वर्षासाठी अध्यक्षपदाची जबाबदारी दिली होती? तर त्यावेळेस जो आहे तर त्या अध्यक्षपदाची जबाबदारी व्हिएन्ना या देशाने कोणाला दिली होती? तर आपल्या भारत देशाला दिली होती, जे की ऑप्शन 1मध्येच दिलेलं आहे. तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. तर हे जे आहे तर ते करंट अफेअर्सचे प्रश्न आहेत जे की GKमध्ये येतात. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 4 काय दिले आपल्याला इथे? भारताच्या अणुऊर्जा विभागाच्या वतीने 22 डिसेंबर 2022 रोजी अटल इन्क्युबेशन केंद्राची कोणत्या ठिकाणी सुरुवात झाली होती? म्हणजे अटल इन्क्युबेशन केंद्र जे आहे तर ते कोणत्या ठिकाणी सुरुवात झाली त्याची 22 डिसेंबर 2022मध्ये? तर याचं योग्य आन्सर काय आहे? तर ऑप्शन बीमध्ये दिलेलं आहे, भाभा अणुशक्ती केंद्र मुंबई या ठिकाणी जे आहे तर ते 22 डिसेंबर 2022 रोजी भारताच्या अणुऊर्जा विभाग जो आहे तर त्यांच्या वतीने अटल इन्क्युबेशन केंद्राची या ठिकाणी सुरुवात करण्यात आली होती, भाभा अणुशक्ती केंद्र मुंबई या ठिकाणी. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 5, 26 जानेवारी 2023 पर्यंत जलजीवन मिशन अंतर्गत 11 कोटी ग्रामीण कुटुंबांना नळाद्वारे स्वच्छ पाणी पुरवण्यात आले. तर जलजीवन अभियान कधी सुरू करण्यात आले? आता वेगवेगळे जे अभियान किंवा योजना येतात तर त्याची तारीख किंवा कधी सुरू करण्यात आले किंवा कोठे सुरू करण्यात आले हे तुम्हाला विचारू शकतात. तर आता हे कोणतं जलजीवन अभियान हे जे आहे तर ते कधी सुरू करण्यात आले होतं? तर ते 15 ऑगस्ट, पण कधी? 2019ला. लक्षात घ्या, इथे तुम्हाला चार ठिकाणी 15 ऑगस्ट दिसत आहे, पण कोणतं वर्ष होतं ते 2019, म्हणजे कोरोना यायच्या अगोदर एक वर्ष आधी 15 ऑगस्ट 2019ला जलजीवन अभियान जे आहे तर त्याची सुरुवात करण्यात आली होती. ऑप्शन ब जे आहे तर या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. तर प्रश्न क्रमांक 6 तुम्ही इथे पाहू शकतात. काय दिले आपल्याला इथे? तर भारत सरकारने 2023 हे वर्ष आंतरराष्ट्रीय बाजरी वर्षाचे प्रायोजक होण्यासाठी कोणाकडे मागणी केली आहे? लक्षात घ्या, दरवर्षी जे आहे तर ते वेगवेगळे वर्ष म्हणजे आहे तर ते सादर केले जातात. तर 2023 हे जे आहे तर ते भारतानं काय घोषित करा म्हटलेलं, आंतरराष्ट्रीय बाजरी वर्ष प्रायोजक होण्यासाठी जे आहे तर ते मागणी कोणाकडे केली होती असं घोषित करा म्हणून, तर ते WHO म्हणजेच कोणती संयुक्त राष्ट्र संघटना, ज्याला आपण युनो म्हणतो, तर युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनकडे भारत सरकारने 2023 हे वर्ष आंतरराष्ट्रीय बाजरी वर्षाचे प्रायोजक होण्यासाठी मागणी केली होती. कोणाकडे? संयुक्त राष्ट्र महासभा युनो म्हणतो, त्याची स्थापना जी आहे तर ती 1945मध्ये झालेली आहे. ऑप्शन ब संयुक्त राष्ट्र महासभा या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 7, तर काय दिले आपल्याला इथे? तर भारत आणि कोणत्या देशादरम्यान मैत्री या नावाने पाईपलाईनद्वारे डिझेल पुरवणार आहे? भारत आणि कोणता देश आहे ज्यामध्ये मैत्री या नावाने पाईपलाईन जे आहे तर ते डिझेल पुरवणार आहे? तर कोणता देश आहे? तर भारत आणि बांगलादेश. तर भारत आणि बांगलादेश यामध्ये जे आहे तर ते मैत्री या नावाने पाईपलाईनद्वारे डिझेल पुरवणार आहे भारत आणि बांगलादेश. ऑप्शन ड जे आहे तर या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 8, भारतातील पहिले डार्क नाईट स्काय रिझर्व्ह कोठे स्थापन करण्यात आले? म्हणजे जे काही भारतातील ज्या महत्त्वाच्या पहिल्या घटना असतात तर त्या महत्त्वाच्या असतात आणि त्या तुम्हाला अशा विचारल्या जातात परीक्षेमध्ये. तर आता पहिले डार्क नाईट स्काय रिझर्व्ह जे आहे तर ते कोणत्या राज्यामध्ये स्थापन करण्यात आलेलं होतं? तर ते हॅनले लडाख या ठिकाणी. कुठे? लडाख या ठिकाणी, हॅनले या ठिकाणी पहिले भारतातील डार्क नाईट स्काय रिझर्व्ह जे आहे तर ते स्थापन करण्यात आलेले होते हॅनले लडाख या ठिकाणी. म्हणजेच ऑप्शन ब जे आहे तर या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. तर मित्रांनो, आत्तापर्यंत तुम्ही जर पेपर पाहिले असेल तर त्याची काठिण्य पातळी जी आहे 2023ची किंवा या अगोदरचे जे काही पेपर आहे तर ती थोडी कमी होती, पण आता स्पर्धा वाढत चालली आहे त्यामुळे सर्वच मुले जे आहेत तर ती म्हणजे खूप जास्त अभ्यास करतात, त्यामुळे जे आहे तर ती काठिण्य पातळी जी आहे तर आता पेपरची थोडी वाढलेली दिसत आहे. तुम्ही पाहू शकता आता यामध्ये करंट अफेअरचे महत्त्वाचे असे 4 ते 5 प्रश्न आत्तापर्यंत आपण पाहिलेले आहेत. तर तसेच तुम्हाला मित्रांनो याची जर PDF हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, तर त्याची लिंक तुम्हाला टेलिग्राम चॅनलची डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला ह्या पेपरची PDF आणि त्याची ॲन्सर की फ्रीमध्ये मिळणार आहे. तर याचं काय ॲन्सर आहे? तर भारतातील पहिले डार्क नाईट स्काय रिझर्व्ह जे आहे तर ते हॅनले लडाख या ठिकाणी करण्यात आलेले आहे स्थापन. ऑप्शन ब या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 9. तर काय दिले आपल्याला इथे? शेतीमधील वहिवाटी संदर्भातील वाद संपुष्टात आणण्यासाठी महाराष्ट्र राज्य महसूल विभागामार्फत कोणती योजना अंमलात आणणार आहे? म्हणजे कोणती योजना महाराष्ट्र राज्य महसूल विभाग जे आहे जे की शेतीमधील वहिवाटी संदर्भातील वाद संपुष्ट करण्यासाठी अंमलात आणणार आहे, तर ती कोणती आहे? तर ती आहे सलोखा. तर या सलोखा योजनेद्वारे जे काही मध्ये शेतीमधील वहिवाटी संदर्भात जे काही वाद आहेत तर ते संपुष्टात आणण्यासाठी किंवा मिटवण्यासाठी जे आहे तर ते महाराष्ट्र राज्य महसूल विभागामार्फत जे आहे तर ती सलोखा योजना जी आहे तर ती अंमलात आणणार आहे. ऑप्शन ती जे आहे क 3मध्ये म्हणजेच क मध्ये दिले सलोखा, हेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 10.
तर बघा काय दिले यामध्ये, आसाम राज्याचे महान योद्धे लचित बोरफुकन यांचे नुकतेच कितवी जयंती साजरी करण्यात आलेली आहे? तर आसाम राज्याचे म्हणजे लचित बोरफुकन हे एक जे आहे तर ते आसाम राज्याचे जे आहे ते महत्त्वाचे मानले जातात योद्धे. तर जोरहाट आसाम यामध्ये या ठिकाणी म्हणजे काजीरंगा नॅशनल पार्क आहे तर तिथे त्यांचा उंच असा भव्यदिव्य पुतळ्याचे उद्घाटन देखील करण्यात आलेलं होतं त्यांच्या जयंतीनिमित्त. तर ती जयंती जी आहे तर ती कितवी होती, त्यांची 400वी जयंती होती बघा. तर त्यांच्या पुतळ्याचे देखील जोरहाट आसाम म्हणजे गेंड्याचं जे आहे वन्य म्हणजे राष्ट्रीय उद्यान, तर त्या ठिकाणी जोरहाट आसाम या ठिकाणी जे आहे तर ते लचित बोरफुकन यांचे जे आसाम राज्याचे महान योद्धे आहेत तर त्यांच्या 400व्या जयंतीनिमित्त त्यांच्या एका भव्य दिव्य अशा पुतळ्याचे अनावरण देखील इथे करण्यात आले होते. कितवी जयंती होती फक्त विचारले तुम्हाला, तर ती 400वी होती. ऑप्शन क जे आहे तर या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 11. देशातील कोणत्या राज्यामध्ये लिथियमच्या साठ्याचा शोध लागलेला आहे? म्हणजे लिथियमचा जो साठा आहे तर सध्याला देशामध्ये त्याचा शोध जो आहे तर तो कोणत्या राज्यात लागलेला आहे? तर आता पश्चिम बंगाल, तमिळनाडू, तेलंगणा आणि जम्मू काश्मीर हे चार ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत. तर जम्मू काश्मीर या ठिकाणी जे आहे तर ते लिथियमच्या साठ्याचा जो आहे तर तो शोध लागलेला आहे. तसेच अजून जो उच्च प्रतीचा अँथ्रेसाईट कोळसा जो आहे तर तो देखील जम्मू काश्मीर या ठिकाणी जे आहे तर तो आढळतो, हे देखील लक्षात घ्या. त्याच जम्मू काश्मीरमध्ये देशातील लिथियमच्या साठ्याचा शोध लागलेला आहे. ऑप्शन ब या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 12. भारत सरकारने मीरा म्हणजेच Millet International Initiative for Research and Awareness म्हणजेच Millet International Initiative for Research and Awareness मित्र हा सुरू करण्याचा प्रस्ताव सादर केलेला आहे. तर आता भारत सरकारने जो आहे म्हणजे मीरा जो आहे तर तो जो आहे तर तो दिल्ली या ठिकाणी सादर केलेला होता प्रस्ताव. कुठं? आपली राजधानी दिल्ली या ठिकाणी. मीरा हा जो आहे Millet International Initiative for Research and Awareness सुरू करण्याचा प्रस्ताव दिल्ली या ठिकाणी भारत सरकारने केलेला आहे. ऑप्शन अ जे आहे तर त्या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 13. तर काय दिले आपल्याला इथे? जय जय महाराष्ट्र माझा या महाराष्ट्र गीताचा राज्यगीत म्हणून स्वीकार करण्यात आला. तर या गीताचे गीतकार कोण आहेत? तर आता या गीत जे आहेत ज्यांनी रचलेलं आहे तर ते कोण आहेत? राजा बडे. तर मागच्या पेपरमध्ये आपण देखील नाशिकच्या पेपरमध्ये जे आहे तर 7 जुलैलाच झाला होता, त्यामध्ये पण हा प्रश्न होता. म्हणजे दोन्हीही पेपर 7 जुलैला झालेत, म्हणजे हा कॉमन प्रश्न होता. राजा बडे जय जय महाराष्ट्र माझा हे गीत कोणी रचलेलं आहे तर ते राजा बडे यांनी रचलेलं आहे. तेच ऑप्शन क मध्ये दिले, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असणार आहे.
पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 14 काय दिले आपल्याला इथे? तर कोणता देश 4 एप्रिल 2023 रोजी नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन म्हणजे ज्याला आपण नाटो म्हणतो तर या लष्करी आघाडीत समाविष्ट झाला. मग 4 एप्रिल 2023मध्ये नाटोमध्ये कोणता देश नवीन देश जो आहे तर तो समाविष्ट झालेला आहे? तर फिनलँड जो देश आहे तर तो नाटोमध्ये समाविष्ट झाला आहे आणि एकूण कितवा हा 32वा देश आहे बघा फिनलँड, जो की नाटो या लष्करी आघाडीत समाविष्ट झालेला आहे 4 एप्रिल 2023मध्ये, ज्याला आपण नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन असे म्हणतो. फिनलँड हा त्याचा नवीन सदस्य देश बनलेला आहे. तसेच मित्रांनो ज्या काही महत्त्वाच्या ज्या ऑर्गनायझेशन संस्था आहेत तर त्याची स्थापना, त्याचे संस्थापक देश आणि त्याची जी दरवर्षाची होणारी जी सभा असते म्हणजे कोणत्या देशात पार पडले असे तुम्हाला विचारतात परिषद, तर ते तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 15 काय दिले आपल्याला इथे? प्रमोद महाजन कौशल्य व उद्योजकता विकास अभियानाअंतर्गत किती वयोगटातील युवकांना प्रशिक्षण दिले जाते? म्हणजे प्रमोद महाजन कौशल्य उद्योजकता हा जी आपली जी आहे तर ती महाराष्ट्राची, तर त्या अंतर्गत तुम्ही जर पाहिलं तर एकूण 15 ते 45 हा जो वयोगट आहे तर या वयोगटातील युवकांना जे आहे तर ते प्रशिक्षण दिले जातं. प्रमोद महाजन कौशल्य व उद्योजकता विकास अभियान किती वयोगट आहे फक्त लक्षात घ्या, 15 ते 45 वयोगटातील युवकांना प्रशिक्षण दिले जाते. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 16 काय दिले आपल्याला इथे? नुकतेच मुंबईतील चर्चगेट रेल्वे स्टेशनचे नामांतर कोणत्या नावाने केलेलं आहे? तर आता मुंबईतील जे चर्चगेट पश्चिम रेल्वेचं मुख्यालय ज्याला आपण म्हणतो चर्चगेट, तर त्या रेल्वे स्टेशनचं नाव जे आहे तर ते बदलण्यात आले. तर त्याचं नवीन नाव काय आहे? तर CD Deshmukh railway station. CD Deshmukh यांचं नाव त्याला दिलेलं आहे, चिंतामणराव देशमुख, तर जे की भारताचे पहिले अर्थमंत्री आपण म्हणतो, तर CD Deshmukh यांच्या नावाने जे आहे तर ते चर्चगेट मुंबईच्या स्टेशनला नामांतर करण्यात आलेलं आहे. ऑप्शन ड या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 17, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे कोणत्या देशात अनावरण करण्यात आले? तर आता त्यावेळेस जे आहे तर करंट अफेअर जर तुम्ही पाहिलं तर त्यावेळेस जे आहे तर देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री होते आणि मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे होते. म्हणजे शिंदे सरकारच्या काळातला हा प्रश्न आहे. तर त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते जे आहे तर ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे जे आहे तर ते अनावरण करण्यात आले होते एका देशामध्ये. तर तो देश कोणता होता? तर तो देश होता मॉरिशस. तर मॉरिशस या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे जे आहे तर ते अनावरण देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलेलं होतं. तर ऑप्शन क जे आहे तर या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असणार आहे.
पुढील प्रश्न पाहूयात. तर प्रश्न क्रमांक 18 तुम्ही इथे पाहू शकतात. काय दिले? राज्यातील नागरिकांना आरोग्य अधिकार लागू करणारे पहिले राज्य कोणते? म्हणजे आरोग्य अधिकार लागू करणारं पहिलं राज्य. मी आत्ताच सांगितलं, ज्या काही पहिल्या वहिल्या घटना आहेत आपल्या देशात असू दे किंवा आपल्या राज्यात घडलेल्या, ह्या तुम्हाला विचारल्या जातात. तर त्यापैकी एक म्हणजेच ही, म्हणजे आरोग्य अधिकार लागू करणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर ते राजस्थान राज्य ठरलेलं आहे. बघा, राज्यातील नागरिकांना त्यांनी आरोग्याचा अधिकार प्रदान केलेला आहे, जे की पहिले राज्य ठरलेलं आहे राजस्थान. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 19, यवतमाळ जिल्ह्यामध्ये टिंबटिंब तालुके व टिंबटिंब पोलीस उपविभाग आहेत. आता ज्या जिल्ह्याचा तुम्ही फॉर्म भरला आहे त्या जिल्ह्याची माहिती तुम्हाला असणे गरजेचं आहे. ते इतिहास, भूगोल, तालुक्याची संख्या, गावांची संख्या, पंचायत समित्या, महानगरपालिका, तसेच म्हणजे किती आहेत हे सगळं तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तसेच जिल्हाधिकारी, तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री, म्हणजे जिल्ह्याचे परत भौगोलिक स्थान, हे सगळं तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्यावेळी तुम्हाला प्रश्न विचारले जातात. किमान जिल्ह्यातील तालुके आणि पोलीस उपविभाग प्रत्येक जिल्ह्याचे तुम्ही पाठ करून जावा, असा प्रश्न विचारला जातोच आणि हे तुम्ही आता इथे पाहू शकता. तर यवतमाळमध्ये तुम्हाला माहितीच आहे. आता 16 सर्वाधिक यवतमाळ आणि नांदेड तुम्ही जर पाहिलं तर एकूण सर्वाधिक किती यामध्ये तालुके आहेत? 16. 16 असले दोन पर्याय अ किंवा ड हे तर तुम्हाला माहीत असणार आहे. बाकी तुम्ही पर्याय 2 कट करू शकता, कारण 16 तालुके आहेत यवतमाळ जिल्ह्यामध्ये. आणि पोलीस उपविभाग किती आहेत? तर 6 पोलीस उपविभाग जे की यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहेत. म्हणजे याचं जर ॲन्सर पाहिलं तर अ मध्ये तुम्हाला दिलेलं आहे 16 तालुके व 6 पोलीस उपविभाग कुठे आहेत? तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहेत. तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल, पर्याय क्रमांक 1 अ. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 20 काय दिले आपल्याला इथे? कार सोनदास मुलजी यांनी खालील वृत्तपत्र सुरू केले होते. म्हणजे के मुलजी ज्याला म्हणतो, कार सोनदास मुलजी यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले होते आपल्याला असं विचारलेलं आहे. बघा आता 4 इथे तुम्हाला दिले आहेत वृत्तपत्रे. तर रास्त गोप्तार हे जे आहे तर दादाभाई नौरोजी यांनी सुरू केलेलं होतं, तर हे तर असणार नाही. त्याप्रमाणे इथे जर पाहिलं तुम्ही तर जे साहित्य सत्यप्रकाश दिले बघा, सत्यार्थ प्रकाश जर म्हणलं तर कोण म्हणतो आपण? स्वामी दयानंद सरस्वती म्हणतो. पण सत्यप्रकाश हे वेगळं, सत्यार्थ प्रकाश वेगळं. तर सत्य प्रकाश जे आहे तर ते कार सोनदास मुलजी जे आहे तर ते यांनी जे आहे तर ते वृत्तपत्र जे आहे तर ते सुरू केलं होतं. कोणी? कार सोनदास मुलजी. ज्ञानसिंधू कोणी सुरू केलं तर तात्या छत्रे यांनी. तर ज्ञानप्रकाश कोणी सुरू केलं तर हे तुम्ही मला आता कमेंटमध्ये सांगायचं आहे. बघूया तुमचा अभ्यास किती आहे. तर कार सोनदास मुलजी यांनी जे आहे तर ते सत्यप्रकाश हे वृत्तपत्र सुरू केले होते. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 21, तर हे सविनय कायदेभंग चळवळीच्या संदर्भात प्रश्न आहे बघा. सविनय कायदेभंग चळवळीच्या वेळी सोलापूरच्या सत्याग्रहात आघाडीवर कोण होते? तर पर्याय दिले जमीनदार, राष्ट्रीय नेते, गिरणी कामगार की व्यापारी. आता तुम्हाला माहीत असेल सोलापूरमध्ये एक महत्त्वाचा लॉ पुकारण्यात आलेला होता, त्याला आपण मार्शल लॉ म्हणतो. म्हणजे गिरणी कामगार जे होते तर त्यांनी आंदोलनं मोठ्या प्रमाणात केलं होतं सोलापूर या ठिकाणी. त्यामुळे तिथं आर्मी लॉ म्हणजेच आर्म्ड फोर्स ॲक्ट जो आहे तर तो तिथे त्यावेळेस तो लागू करण्यात आला होता, त्याला मार्शल लॉ असे म्हणतात. तर जे की म्हणजे कशामुळं तर गिरणी कामगार संप वगैरे त्यांनी केले त्या ठिकाणी सविनय कायदेभंग चळवळीच्या वेळी 1930 साली. तर त्यावेळेस सोलापूरमध्ये मार्शल लॉ पुकारण्यात आला होता. 1930 हे देखील वर्ष लक्षात ठेवा. आणि कोणामुळे तर आघाडीवर कोण होते तिथे, तर ते गिरणी कामगार आघाडीवर होते. म्हणजे ऑप्शन क जे आहे तर ते या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल गिरणी कामगार. सोलापूर या ठिकाणी सत्याग्रहात आघाडीवर होते गिरणी कामगार. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 22 काय दिले आपल्याला इथे, खालीलपैकी कोणत्या राज्याच्या सीमा या दोन देशांना लागून आहेत? कोणतं असं राज्य आहे ज्याच्या सीमा दोन देशांना लागून आहेत? तर आता यासाठी तुम्हाला मॅप म्हणजे आपल्या भारताचा मॅप तसेच महाराष्ट्रातले कधी कधी जिल्हेसुद्धा विचारतात बघा, ह्या जिल्ह्याला कोणता जिल्हा लागून आहे असा देखील तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. तर भारताच्या राज्यांचा तसेच आपल्या महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा क्रम किंवा त्याचं भौगोलिक स्थान तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. बघा इथे जर पाहिलं तुम्ही त्रिपुरा, तर आता त्रिपुरा फक्त जे आहे तर ते बांगलादेशशी संलग्न आहे, म्हणजे दोन राज्याला लागून नाही आहे, म्हणजे हे तर आन्सर कट होतं. मणिपूर हे फक्त जे आहे तर तुम्ही जर पाहिलं तर कोणत्या देशाला, तर म्यानमार जो देश आहे तर या देशाला मणिपूर लागून आहे, फक्त एकाच देशाला. नागालँड हे देखील म्यानमार देशाला लागून आहे फक्त. पण मिझोराम जर तुम्ही पाहिलं तर जे की बांगलादेश आणि म्यानमार ह्या दोन राज्याला जे आहे तर ते मिझोराम लागून आहे. म्हणजे क जे आहे तर या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. तर मिझोराम राज्याच्या सीमा आहे तर ह्या दोन देशांना लागतात, कोणकोणते देश, बांगलादेश आणि म्यानमार, ज्याला आपण बर्मा म्हणतो. म्हणजे ऑप्शन क जे आहे तर या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे, बांगलादेश व म्यानमार. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 23, यवतमाळ जिल्ह्याच्या सीमेला हे जिल्हे लागून आहेत. तर आत्ताच मी वर म्हणलं जिल्ह्याला सुद्धा जिल्हे लागून असतात, ह्या देखील तुम्हाला प्रश्न विचारतात. तर हाच प्रश्न पुढील विचारलेला आहे बघा, जसं राज्यांचा विचारतात तसं जिल्ह्यांचा देखील विचारतात. आता यवतमाळ तुमचा जिल्हा आहे, आता तुम्ही ज्या जिल्ह्यात फॉर्म भरताय त्याच्या आसपासला कोणकोणत्या जिल्ह्याच्या बाउंड्री लागून आहेत हे देखील तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर आता इथे यवतमाळ जिल्ह्याचा पेपर आहे, त्यामुळे यवतमाळ जिल्ह्याची संपूर्ण माहिती तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर यवतमाळ जिल्ह्याला जर तुम्ही पाहिलं तर वर्धा या जिल्ह्याची एक सीमा लागून असते आणि चंद्रपूर आणि वर्धा या दोन जिल्ह्याच्या सीमा ज्या आहेत तर त्या यवतमाळ जिल्ह्याला लागून आहेत. तर बुलढाणा जे आहे तर ते अमरावतीला लागून आहे, यवतमाळशी त्याचा काही संबंध येत नाही. अकोला वाशिमशी संलग्न आहे. तर हे 2 आणि 3 हे कट होतात, मग राहिले काय फक्त वर्धा, वर्धा आणि चंद्रपूर हे जे आहे तर ते यवतमाळ जिल्ह्याच्या सीमेला हे जिल्हे लागून आहेत. कोणकोणते? वर्धा व चंद्रपूर. तसेच अजून वाशिम, हिंगोली आणि नांदेड हे जे आहेत यवतमाळ, चंद्रपूर म्हणजे वर्धा, चंद्रपूर, वाशिम, हिंगोली आणि नांदेड हे 5 जिल्हे जे आहेत तर ते यवतमाळला लागून आहेत. बुलढाणा आणि अकोला नाहीत, म्हणून 1 व 4 ऑप्शन ड मध्ये दिलेला आहे. वर्धा व चंद्रपूर दिलेल्या पर्यायापैकी योग्य आन्सर असणार आहे. तर इथे मॅपमध्ये तुम्ही पाहू शकता, बघा हा यवतमाळ जिल्हा आहे, तर इथे वर्धा आहे, चंद्रपूर आहे, नांदेड आहे, त्याप्रमाणे हिंगोली आहे इथे आणि इथे वाशिम आहे. पण इथे अकोल्याचा काय संबंध आहे का? अकोल्याचा काही संबंध नाही, बुलढाण्याचा पण काही संबंध नाही. अमरावती जिल्ह्याची सीमा लागते पण अकोल्याची लागत नाही. तर कशाची लागते? वाशिम जिल्ह्याची लागते. म्हणजे दिलेल्या पर्यायामध्येच फक्त वर्धा आणि चंद्रपूर दिले म्हणून ड ऑप्शन करेक्ट येतं. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 24 काय दिलेला आहे इथे? भारत सरकारने स्वातंत्र्याच्या 75 वर्षाच्या आझादी का अमृत महोत्सव उत्सवाचा समारोप कार्यक्रम म्हणून 9 ते 15 ऑगस्ट 2023 दरम्यान कोणती मोहीम जी आहे तर ती राबवली होती? बघा 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या दरम्यान 75 वर्ष आझादी का जो आपला अमृत महोत्सव ज्याला आपण म्हणतो, तर त्या दरम्यान 9 ते 15 ऑगस्ट 2023ला एक मोहीम राबवली होती. तर त्याचं म्हणजे त्या मोहिमेचं नाव, ही एक मोठी मोहीम होती बघा, मेरी माटी मेरा देश या मोहिमेची जी आहे तर ती उत्सवाचा समारोप कार्यक्रम म्हणून 9 ते 15 ऑगस्ट 2023 दरम्यान मेरी माटी मेरा देश ही मोहीम जी आहे तर ती राबवलेली होती, जे की ऑप्शन अ मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 25 काय दिलं आपल्याला इथे? ॲस्परिन. ॲस्परिनचे रासायनिक नाव काय आहे? तर ॲस्परिनचा वापर आपण कशासाठी करतो? पेन किलर वगैरे तुम्ही पाहिले असतील तर त्यामध्ये ॲस्परिनचा वापर केलेला असतो. तर आता ॲस्परिनचं रासायनिक नाव जे आहे तर तो ओ ॲसेटिल सॅलिसिलिक ॲसिड म्हणतो त्याला. अ मध्ये दिले तुम्हाला ॲसेटिल सॅलिसिलिक ॲसिड, त्याला ॲस्पिरिन असे म्हणतात, जे की पेन किलरमध्ये आपण वापरतो. ऑप्शन अ मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 26, काथ टिंबटिंब झाडापासून मिळवतात. तर आता तुम्हाला माहीतच आहे खैरापासून काथ मिळवतात. खैर हे झाड आहे तर त्यापासून जो आहे तर तो काथ मिळवला जातो. सागपासून तुम्हाला माहिती आहे महत्त्वाचं असं लाकूड, सुंदरीपासून लाकूड मिळवतो आपण. तसेच खैरा या झाडापासून काय मिळतो? कात जो आहे, तुम्ही पान खाता त्या पानामध्ये जो कात वापरला जातो तर तो खैर या झाडापासून मिळवला जातो. ऑप्शन अ जे आहे तर या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. तर कात जो आहे तर तो खैर या खैराच्या झाडापासून मिळवतात, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल.
तर मित्रांनो, आपला यवतमाळ जिल्हा पोलीस शिपाई भरतीचा दिनांक 7 जुलै 2024 साली झालेला आपला हा लेखी परीक्षेचा पेपर सुरू आहे. तर या पेपरचा आज आपण इथे भाग 1 पाहिला बघा. तर या भाग 1मध्ये आपण जीकेशी संबंधित जे काही 25 प्रश्न आले होते तर ते आज आपण ते स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला या प्रश्नामध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.